मला बी लेकरू नव्हतं, देवाला माझी दया आली. आता मंजुळाला मी माझ्या स्वतःच्या पोरीसारखी वाढवीन. <laughs> तुम्ही काय बी काळजी करू नका.
हो नेसले आज मी शालू, वेणीत माळला गजरा, तरण्या पोरांची गर्दी दारावर मारे चक्रा, तरण्या पोरांची गर्दी दारावर मारे चक्रा. आजकाल का मला येईना, आजकाल का मला येईना नटण्याचा कंटाळा ग. कसा अचानक झुलतो बाई मनातला झोपाळा ग, ग बाई मनातला झोपाळा ग.
तुमचं गाणं खूप छान झालं.
आईची शिकवण आहे. तिनेच लहानपणापासून तयारी करून घेतली.
हो हो, म्हणजे काय, अर्थात. मी असं म्हणत होतो की तुमचा हा फड घेऊन आमच्या गावी या ना, चांगली बडदस्त ठेवू तुमची.
अहो आमचं काय, जिथे सुपारी तिकडे जायचं.
मग ही सुपारीच समजा.
अहो ते मी कसं सांगू, आईला विचारा ना.
मंजुळा, हे कोण म्हणायचं?
हां, हे
मी काशीनाथ पाटील.
पाटील का? काय म्हणणं आहे पाटील? वळखा वळखा ना ही पोरगी कोण आहे ते. त्या आभाळातल्या पाठीराख्यानं तुमच्यासाठी येगळा चाप लावला आहे आणि त्यात तुम्ही पुरते अडकलाय. तुम्ही किती बी धडपड केली तरी आता तुमची त्यातून सुटका नाही. जीव कासावीस होणार, तरास भी लई होणार.
कंसाचा
तुमचा पोरगा काशीनाथ या पोरीच्या मंजुळेच्या पिरमात अडकला आहे. आणि ही मंजुळा मंजुळा बी तुमचीच पोरगी आहे.
नालायका. आबा, आबा, अरे काय केलं? आबा.